आज अतिशय महत्त्वाची बैठक आणि विशेष करून मुंबईच्या मुंबई रिजनमध्ये एम एम आर रिजनमध्ये जे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी, माननीय शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आणि सर्व विभागाचे अधिकारी ज्यांचा या धरणाशी संबंध आहे, एम एम आर डी असेल, सिडको असेल, एम I D C असेल, महापालिका असेल, यांचे सर्व अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. आज एम एम आर रिजनमध्ये पाण्याचा खूप मोठं शॉर्टेज आहे. काही काही ठिकाणी पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी पाणी प्यायला मिळतं आहे. लोकसंख्या वाढते, इमारती वाढत आहेत, पण पाणी हे त्यांना आम्हाला देता येत नाही.
आहे ना. काय ऑडिओ नाही आहे?
ही वस्तुस्थिती आहे. गेल्या अनेक वर्षापासून काही प्रकल्प या ठिकाणी पेंडिंग आहेत.
हा ठीक आहे, चेक करतो आणि पाठवतो. चेक करतो, हेडफोन लावतो.
सतत त्यांना स्टे दिला जातोय, कोर्टामध्ये त्यांच्या भानगडी चाललेल्या आहेत, लँड ॲक्विजिशनच्या भानगडी आहेत आणि म्हणून आज सविस्तर चर्चा सर्व प्रोजेक्टवर या ठिकाणी झालेली आहे.
किती नंबरचा आहे? किती नंबर चेक करतोय? केली नाही.
विशेष करून काळू, शाई हे दोनच प्रकल्प जे आहेत ते मला वाटतं चौदा, साडे चौदा टी एम सी आणि तेरा टी एम सी म्हणजे सत्तावीस टी एम सीचे दोन प्रकल्प, सव्वीस टी एम सीचे दोन प्रकल्प या ठिकाणी आहेत.
ऑडिओ नाही आहे. चेक करा ना, माझ्याकडे ऑडिओ आहे. चेक करा, चेक करा ना, माझ्याकडे ऑडिओ आहे.
मला वाटतं यांना जर चालना दिली तर सगळ्या या मुंबई रिजनमधला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, बाकी इतर पाण्याचा प्रश्न, एम I D सीचा प्रश्न, सिडकोचा प्रश्न हा मार्गी लागू शकेल.
हा हा बोला.
आणि म्हणून आज अतिशय गांभीर्याने या विषयावर चर्चा झाली. मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ त्या ठिकाणच्या संदर्भामध्ये आदेश दिलेले आहेत. सर्व यंत्रणांना अतिशय वेगाने काम करायला सांगितलेलं आहे आणि म्हणून या येत्या दोन वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये मला वाटतं मुंबई रिजनमधला सगळा पाण्याचा प्रश्न आहे हा मार्गी लागेल.
प्ले करू आता.
अ, गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईसह अनेक प्रमुख शहरांचा पाण्याचा प्रश्न होता.
मला बाईट
या संदर्भात तुम्ही काही डेडलाईन दिलेली आहे का?
प्रत्येक धरण वाईज, प्रोजेक्ट वाईज या ठिकाणी प्रत्येकांना डेडलाईन दिलेली आहे. मला वाटतं की आता आजपासून अतिशय वेगाने या कामाला सुरुवात होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी लँड ॲक्विजिशनचे प्रश्न आहेत, काही ठिकाणी रेव्हेन्यूची जमीन फॉरेस्टला हँडओव्हर करायची आहे, द्यायची आहे, त्या संदर्भामध्ये आज अतिशय तातडीच्या सूचना मुख्यमंत्री महोदयांनी सर्व संबंधित खात्यांना दिलेल्या आहेत.
हा प्ले केलं, प्ले केलोय बाईट.
मला वाटतं अतिशय वेगाने या कामाला आता सुरुवात होईल आणि हा पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे, कारण मुंबई आमच्यासाठी अतिशय महत्त्व आहे, महत्त्वाचं मुंबई रिजन हे आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी जर पाण्याचं दुर्भिक्ष असेल तर असं करून चालणार नाही.
चेक, माझ्याकडे ऑडिओ ओके आहे का? लाईव्ह फ्रेम दिली आहे, माझ्याकडे ऑडिओ ओके आहे. प्रॉब्लेम असेल काय
ही आमची आर्थिक राजधानी आहे आणि म्हणून आजपासून कामाला आम्ही वेग दिलेला आहे. येत्या दोन ते तीन वर्षामध्ये, तीन वर्षापर्यंत आम्ही सगळे प्रकल्प मार्गी लावू आणि या प्रकल्पातून जवळपास एक्केचाळीस टी एम सी पाणी हे या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
काय काय प्रॉब्लेम?
मला वाटतं त्यामुळे सर्व एम एम आर रिजनची तहान ही भागवली जाईल.
लाईव्ह फ्रेम मधून थंबनेल मध्ये कसं करणार?
अ, सर, प्रामुख्याने औद्योगिक वापरासाठी पाण्यासंदर्भातले काही नियमावली असणार का?
काळू काळूशाही या धरणाचं इथलं आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट.
कारण की कमर्शियल पाण्याचा तो औद्योगिक कंपन्यांना त्या संदर्भात काय चर्चा झाली?
मला वाटतं सर्व सिडकोचा असेल, एम I D सीसाठी असेल, पिण्याच्या पाण्याचे सगळे प्रश्न यामध्ये होते. आणि एक्केचाळीस टी एम सी पाणी ज्यावेळेला आमच्या हातामध्ये येईल त्यावेळेला मला वाटतं की मग एम I D सीचा प्रश्न असेल, उद्योगाचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा असेल, वापराच्या पाण्याचा असेल, हे सगळे प्रश्न या ठिकाणी मार्गी लागतील. मी पुन्हा आपल्याला सांगतो की अतिशय वेगाने आता आम्ही या ठिकाणी कामं करणार आहोत. सर्व अधिकाऱ्यांना एकत्रित करून, सर्व खात्यांना एकत्रित करून ज्या ज्या खात्याचे प्रश्न प्रलंबित होते ते मार्गी लावण्यासंदर्भात संबंधित सचिवांना, प्रधान सचिवांना मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि तीन वर्षामध्ये सगळे आता हे प्रश्न मार्गी लागतील अशी शक्यता आहे.
सर, महत्वाची बाब म्हणजे या प्रश्नासंदर्भामध्ये सहा विभागांच्या महत्वपूर्ण मंत्र्यांची बैठक घेतली.
समोर बघा सर.
त्यांच्याकडे जेव्हा आता पुन्हा एकदा पाणी चर्चा आलेलं आहे, त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी यामध्ये विशेष लक्ष घातल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही स्वतः हा प्रश्न युद्ध पातळीवरती बघताय का?
पाणी पिण्याचं असो का शेतीसाठी असो का उद्योगासाठी असो, अतिशय महत्त्वाचा विषय पाणी आहे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय गांभीर्याने हा विषय लगेच तातडीने हाती घेतलेला आहे. आणि म्हणून मी सांगतो आपल्याला की या तीन वर्षामध्ये एम एम आर रिजन अनेक वर्षापासून, मी आपल्याला सांगतो साठ वर्षापासूनचे प्रकल्प पेंडिंग आहे. साठ वर्षापूर्वी म्हणजे प्रशासकीय मान्यता एकसष्ट बासष्ट मध्ये दिलेली आहे, एकोणीसशे एकसष्ट बासष्ट मध्ये दिलेली आहे. आता दोन हजार पंचवीस आलं, म्हणजे पन्नास साठ वर्ष जर प्रकल्प होणार नसतील तर त्यांच्या किमती वाढत आहेत, झालेल्या खर्चावर व्याज दिलं जात आहे. चारशे कोटीचा प्रकल्प आता कुठेतरी चौदा हजार कोटीचा झालेला आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये आता कुठेही वेळ काढूपणा चालणार नाही, तातडीने हे प्रकल्प आता मार्गी लागतील.
दुसरीकडे जे मंत्री नेमलेले आहेत, मंत्र्यांची दालनांची कामं चालू आहेत, त्यामुळे बऱ्याच मंत्र्यांच्या कामामध्ये अडथळे येतात.
पालकमंत्री पद
अजून पी एस ओएसडींची नेमणूकही झालेली नाहीये. काय सांगाल, मुख्यमंत्र्यांच्या स्क्रुटिनीमुळे वेळ लागतोय का?
नाही, कुठल्याच स्क्रुटिनीमुळे नाही. मला वाटतं दालनांचे कामं काही ठिकाणी आवश्यक आहे, मंत्री वाढलेले आहेत, त्या ठिकाणी नवीन दालनाही काही केली जात आहे. मला वाटतं त्यामुळे नाही, पण घरी बंगल्यावर किंवा इतर ऑफिसेसमध्ये त्यांचं काम सुरू आहे, कुठेही काम त्यामुळे थांबलेलं नाही.
पालकमंत्री पदासंदर्भातला तिढा अजूनही कायम आहे. नाशिक संदर्भात भाजप आग्रही दिसत आहे. कधीपर्यंत हा तिढा सोडवण्यात येणार?
लवकरच पालकमंत्री पदाचा सुटेल.